मलमपट्टी करण्यासाठी लवकर दवाखान्यात जातो मी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तुमच्या सपोर्टमुळे आणि इतक्या मोठ्या मेहनतीनंतर आपण टाकलेली आहे छोटीशी टपरी. तर इकडे टपरीचं आज उद्घाटन झालेलं आहे मस्तपैकी. तर उद्यापासून गिरायकाची कमी नाही पडली पाहिजे आपल्याला. रोज येत जा, एक दोन खाऊन जा, फक्त उधारी घेत जाऊ नका, नाहीतर लवकरच खाड्यात जातो ना आम्ही. तर लावूच गाण्याचा टेप डीजे नियोजन आहे सगळं. कशी दिसती रात्रीची टपरी, रात्री दाखवत आता गाणी वाजवत. भेटूया थोड्या वेळात.
मला
मोकार माणूस मोकार माणसासोबत फिरत आहे रस्त्यानं. शेणाहून गाडी गेली म्हणून हॅपी बर्थडे झाला म्हणजे काय अभ्या. शेतात शेतात जायला शेतात.
हाय मित्रांनो, जात आहेत शेतात.
धुमतिरी घेऊन. उगा काय काम नसल्यामुळे आलो आपण शेतामध्ये. तर आपल्याला गौरी मावशीला नाही तर चारा बघू. हा लयच गाडी सन्नाट चालली तर बाबा आपल्याला गाडी एवढी येत नाही, फास्ट झालोय. चला मग आता आलोच. लय वनवास आहे इकडं, वनवास. सगळे झाडं वाळून गेलेत. ताण लागली आपल्याला आले आले रानात. मला उतरून चालवत आणलं ते तिथं आकडा पोहोचले. तर मित्रांनो इकडं आलोत आपण बैलासाठी शेळीसाठी तूर नेण्यासाठी. डायरेक्ट तूर कापून न्यायची, विषयच करायचा नाही. मोकार माणूस तुकार माणूस. तर इकडं तूर कापाय चालू आहे. आबाई मता आबाई कापीत आहे तूर. नात करा पण स्प्लेंडर गाडीचा कुठं बघा इकडं दिसत नाही. तर अशा प्रकारे आमची गाडी लोड झालेली आहे. मला काय चलत जावं लागते काय की. यशा खाल्ला भारा धर नीट.
तू इकडे धरते तुझ्या भारा.
हा तिकडच आहे ते, खाल्ला धर जरा. वड चला. हा जाऊ द्या. दमानी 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 जाऊ द्या दमानी. आपल्याला जायचे पळत मागच, नाही तर पडते नाही दोघ जण. चल लवकर. रस्त्यावरून गाडी उभा केलेली आहे. माळाचं रान असल्यामुळे जरा बेजारी झाली. एक जागी भारत पडला होता, त्यामुळे डबल रस्ता मी बसलो मग भारा धरून त्याला उतरिलं. त्याला इकडून टाक्या आपला. मग आबाय असा लोड जीवा जीव आलाय.
बरे वा, जीव आलाय.
अरे
आखी बघ आबे, हिसके देऊ नको इथं.
हा, चल तू व्हिडिओ मध्ये दिसणार नाहीस का? स्प्लेंडर लवर जान है तो अनबान शान है सब कुछ है. हा, जाने दो.
हाय भारत मित्रमंडळी, मारताय आम्हाला कुठतरी.
तरुण वयामध्ये जर भेव वाटत असेल तर जिंदगीचा काय घमंड नाही हो. इकडे बघा.
तर मित्रांनो, आपण जात आहेत आखाड्यावर, ते मागून येत आहेत, पटकून जाऊया.
आता अर्धी तूर घेऊन निघालो घरला आपल्या शेपुलडीसाठी. गौरी मावशीला खाऊ घालायची ना, तर थोडीशी बेजार झाली, मग हरकत नाही. चला निघालो आता. इकडं आपली गाडी, मालक आहे धुमतुरी चालवायला.
चल.
जाऊ द्या.
हो चल.
पाडू का कुठं तरी मग आता?
अरे बाबा, पाडू फिडू काय नको रे.
का मग?
आता एवढे काम केले म्हणले जराशे खायला प्यायला घालते मालक.
हो, घालतो ना.
मग चला,
कानपट्टी बसलेली जरा नवी नवी.
हो द्या 10-15 हजाराची उधारी.
हो, द्या कोणाला घेऊन.
दोघ जण प्यायला. तर आलाच घरी आपण निवांत. गौरी मावशीला चारा टाका चालू आहे. रस प्यायल्यामुळे रसाचे पैसे सुद्धा वसुली केली घरूनच. चालायचं का?
जाऊच मग ते एकदा कोंबड्या बघूत ना आपण.
बर बर बर, चला मग जाऊया. मग काय आणाय?
परळीला कमरपट्टा आणायचा आहे, गजरा आणायचा आहे, दोन ताईचा हार आणायचा आहे, बाहुबली हार आणायचा आहे.
हा, काय आहे उद्या?
उद्या गॅदरिंग आहे ना आमच्या शाळेत.
बर, सगळं साहित्य आणाय निघालात.
हम्म.
चला मग जाऊ आपण बी जायला सोबत ह्याच्या. आपल्याला काही काम नाही मग तर जाऊ तरी. गाडी येली मागून धूम थ्री.
उरे. दोनशे.
काय घ्यायचं आणि बाबा?
गजरा.
एवढं तर घेतलंय 500 रुपयाला गाडलं काकाला. चला इकडे.
नुसत्या किमती बघायली, पैसे कोणी दिले तर?
काकण.
किती रुपये झाले?
550. 2, 3, 4.
550 रुपयाची खरेदी केली. आता मेडिकलवाला मेडिकल काहीतरी घेऊया आणि निघूया घरला वापस. असं तुम्हाला बी लागू शकताय, त्यामुळं हिशेबात काम करी जा मिस्त्री बांधवानो, हिशेबात काम करी जा. कसं काय ना हात झटकीला की लागलं ते गच. हे बाबा गं ना ते लई अंगात रक्त न्यायच्या डोलूच्या. तर चला आता जाऊत खाली, डॅडी बघतील मग आरडते आणि रिॲक्शन कशी असेल डॅडीची.
कुणाची? डॅडीची होय. हा.
काय आगाव पडायला गेला, रक्त पडाले, रक्त पडाले.
काय आगाऊपणा केले बाबा.
चला तर पाईपलाईन करायला चालू. उद्या ज्वारी पेरायची आम्हाला, काही बी म्हणायला. तर भेटूया उद्या सकाळी नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग सोबत.
ए मर रे जा.
अरे रोज
व्हिडिओ काढायला कुठं नाही तिथे.
ते आमचं रोजच आहे होय, जिंदगी झंड फिर भी घमंड. <laughs> तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मलमपट्टी करण्यासाठी लवकर दवाखान्यात जा तुम्ही. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. घर बन गया मेरा अल्ट्राटेक सिमेंट.